गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी. जया सागरच गाजत या नाव,
गाजतंय का नाही?
ताईंच्या कष्टाला तोड नाही राव.
हाय का राव तोड?
हे जया सागरच गाजत या नाव, ताईंच्या कष्टाला तोड नाही राव. एकमेकांची त्यांना हो साथ, फॅमिली यांची लई जबराट.
अहो लय जबराट.
चर्चा चाले हो खरोखरी, चर्चा चाले हो खरोखरी. गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ.
अहो, ते विम्याचं पैसे भेटलेलं पोरांना देऊन टाकायचं का आपल्या?
अगं पैसे राहू दे आपल्याला, पोरं काय खुशमध्ये आहे ती, समध्या गोष्टी आहे त्या, त्यांची बायका पोरं समध्या आनंदात आहे ते. आपल्याला कोण बघायचे पैसे नसल्यावर, हे महत्वाचं आहे.
आपल्याला काय म्हातारपणाला पैशा पाण्याचं करायचं या? हा, पोरं सोरं तर आपल्याला बघतातच ना. हा,
बा, काय कसं करायचं तसं कर, परंतु काय आहे की त्यांची परीक्षा घे आणि मग पैशाचं वाटप कर, नाहीतर उपयोग नाही.
त्यांची काय परीक्षा घ्यायची? ते काळजाचा तुकडा आहेत माझ्या.
ग तू परीक्षा घे त्यांची आणि मी काम करून आलो मग तुला सविस्तर माहिती देतो घरी गेल्यावर. तोवर मी कामावरनं येतोच.
लय वेळ लावू नका, ऊन लय वाढलंय. मी चालले आता घरी, लवकर या जेवायला.
हम्म. हम्म.
उरका की पटापटा लागा, किती वेळ लावला लागा स्वयंपाकाला? काय कळा नाही. दोघी दोघी काय नुसतं गप्पा थानत बसला इथं.
काय हो तुम्ही म्हणताय झाला का स्वयंपाक, झाला का स्वयंपाक? चला ना आपण जाऊ बाहेर कुठंतरी फिरायला, सागर भाऊजी, जया, तुम्ही, मी, आणि बाहेर जेवण करून येऊ.
जाऊ फिरायला आपण. जया बघ सागर काय म्हणतोय, जायचं कसं फिरायला.
खरंच जायचं आपण? त्यांना विचारते आणि लगेच आवरा घेते. हा जाते मी.
तर आता भाऊजी पण तयार झाले तर मी बी आवरते, पटदिशी फिरायला जायचंय. आणि आमचं ध्यान तयार होत आहे का नाही काय माहिती, मग जायचं. आला होय तुम्ही?
आलो की. का काय झालं?
हो, भाऊजी म्हणत होत की अं, फिरायला जायचंय आपल्याला. आज रविवार आहे ना, तर अं, जायचं म्हणले फिरायला आपण चौघ जण.
फिरायला?
हा.
कुठं?
अं, म्हणले जेवायला जाऊ आपण. ये की.
ऐ ऐक की, फिरायला जायचं म्हणतात, नकोय?
म्हणत होत्या मगाशी मला.
बरं असून दे, जाऊ आपण फिरायला. जायचंय ना?
हा.
हाय ना इच्छा?
हा.
बर ठीक आहे.
तेवढाच एन्जॉय होईल ग आपल्याला, जायला तर होतंय का बाहेर? हा, बसा बसा.
हा बर जाऊ.
अरे सागर,
काय राय, ये की बस. चल राहायला बस.
अरे त्यांना सांगितलंय डॉक्टरने, खुबा त्यांचा मोडलाय, ते दवाखान्यात न्यायचं सांगितलंय त्यांनी.
ते मोडलेलं वय?
हा.
ते ऑपरेशन करायला का म्हणले डॉक्टर?
हा. सकाळी बोलल्या ते मला.
अहो तुम्ही काय येडबिड झालाय का?
का काय झालं?
अहो त्यांच्या खुब्याचा बॉल झिजलाय, मोडला नाही.
हा खरंच केलं का? मोडलाय कुठं तवा झिजलाय. हा काय म्हणलं डॉक्टर, ऑपरेशन करायचं?
ऑपरेशन कर म्हणले डॉक्टर. अरे म्हणून मी तुम्हाला बाळांना सांगायला आली या.
हा, आम्ही दिसतो का तुम्हाला? मोठा मुलगा नाव आहे तुमचा, लगे आलाय इथं सांगायला ऑपरेशनच.
काय बोलते तू, कळतंय का तुला?
काय बोलली मी? मग आपणच मुक्ता घेतलाय का? त्यांना मोठा मुलगा आहे ना, मग त्यांनी बी का घ्यावी त्यांची जबाबदारी, आपली बी घ्यावी त्यांनी जबाबदारी. नको होय लागलं सांगायला.
काय झालं जया, काय म्हणती या?
ते
काय सागर, काय कालवा लावलाय तू?
ते सासूबाई काय म्हणते त्या की ऑपरेशन करायचंय बाबांचं. बसा की हो, बसा बसा तुम्ही बी.
बस. अरे दादा काय झालं, ती आई म्हणत होती ते ऑपरेशनच, बाबांचं नाही ऑपरेशन करायचं, ते बॉल झिजलेलं ते चाललेलं, ते सांगत होती.
मग काय म्हणती जया?
आम्ही उक्ता घेतलाय का दुखणं वाहण्याचं सगळं?
म्हणजे तुला म्हणायचंय काय नक्की जया? म्हणजे आम्ही काय खर्च करत नाही त्यांचा?
काय
तुला तर माहिती आहे, आम्ही आता फ्लॅट घेतलाय, त्याचा हप्ता आहे आम्हाला, आमच्या पोरांचं शिक्षण आहे.
मग आम्हाला काय नाही का? आम्हाला बी आहेत की पोरं बाळ.
बघा की तुम्ही बोला की काहीतरी, बघा बरं किती बोलती जया.
आता काय करू आता, पगारात नाही एवढं बघतं का काय? नाही बागत दादा, तुम्ही तुम्ही काय मोका मी करताय बघू ना.
अहो भाऊजी, तुम्हाला पण माहिती ना, आमच्या पोरांचं शिक्षण आहे इथं, आमचा हप्ता आहे.
हो माहिती आहे वहिनी,
मग तुम्हाला काय होतं द्यायला ह्यांना पैसे?
आता मी देत नाही वय, आम्हीच देतोय की प्रत्येक वेळेस.
भाऊजी प्रत्येक वेळेस म्हणजे तुम्हाला म्हणायचंय काय नक्की?
हा, आम्हाला बी संसारच नाही आहे का नाही? आम्हाला पोरं बाळच नाही ती.
अगं जया, पण तुमची लेकरं बाळ सांभाळतात आई, मग काय झालं तुम्हाला करायला त्यांचं?
हा मग मग काय तर उक्त घेतलाय आम्ही.
अहो, बोला की, तुमचं का तोंड शिवलं या?
अरे काय बोलू ह्याच्या पुढे हीच कळा नाही, डोकंच चाला नाही. लगा एवढीशा पगारात एक फ्लॅट घेतोय, तिकडे बारामतीला राहतोय, तरी तुमच्या अजून रडगाड नाहीच का? हा
तुमची लेकरं सांभाळतात, सगळं घरातलं काम करतात. आई दुखणं दिसलं की आम्ही दिसतोय तुम्हाला?
एवढी शेती तू करतोय का तरी तुझा अजून बा- बागा नाही तुझ्या त्याच्यात.
शेतीतलं तरी काय घेतोय का आम्ही?
वहिनी कसली शेती, कुठली शेती?
अहो तुम्ही करताय ती शेती.
अहो ते कसे कसे आम्ही वाट्याने करतोय, तुम्ही म्हणताय शेती, म्हणजे तुम्हाला वाटतंय का आपल्याला शेती आहे?
मग नाही होय.
अहो तुम्ही केव्हा सांगितलंय का मला रानबीन आहे तुम्हाला काय ती?
तुला कधी गावाकडे राहू वाटलं का? सारखे सिटी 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 सिटीतच पळती नुसती.
सिटीत राहिलं म्हणून तर फ्लॅट झाला, ना तर कुठला फ्लॅट ह्यांच्यावर राहावं लागला असता आपल्याला.
हा रात नुसतं चार भिंतीच्या आत तिथंच.
बरं आहे ती चार भिंतीच्या.
हा तिथंच करमत तुला. रा- गावात यायचं काय चार गोष्टी ही बोलायचंच नाही कोणाला.
बरं आता माझ्यासोबत हुदत घालणार आहे का ही मिटवणार आहे तुम्ही?
नाही बाई, तुझ्या संग हुजत घालून तर जन्म गेलाय माझा इथं.
बाळांनो काय भांडू नका, आमचं आम्ही बघतो बाबांना.
अहो आई मी काय म्हणते, म्हातारपणी जरा तुम्ही देवा धर्माला जायचं का नाही बरं? फिरायचं जरा, काय लेकांपाशी तरी आहे सारखं.
जाते लेका घेऊन जाते म्हाताऱ्याला माझे मी लेकाला वारीला
वारीला बिरीला जायचं कुठं, बरं वाटेल तेवढंच.
जाते जाते घेऊन, पण तुम्ही भांडू नका बाळांना माझ्यासाठी, आमच्यासाठी, दोघांसाठी.
अजून काय तुम्ही एवढं एवढं म्हातारं झालं, अजून तुमचा हातपाय चांगला आहे करण्यासारखा आई.
चांगलं राहा. मग जातो ना आम्ही, कुठं काय म्हणतो तुम्हाला.
आमचा बी परपंच आहे, लेकरं बाळ आहेत आम्हाला पण.
भांडणं करू नका बस, जातो आम्ही.
ए दादा, अरे काय या वहिनीच्या जिभेला हाडबीड आहे का नाही? ऐकून घेतोय वय. हा काय बोलतात कळतंय का ह्यांना?
अहो भाऊजी तुम्ही त्यांच्याशी काय बोलताय, माझ्याशी बोला की.
अहो वहिनी ही वय तुम्ही शेतीत राहून वळण लावून घेतलंय. हा
अहो भाऊजी तुम्हाला एवढा राग येतोय आईला बोललेला, मग द्यायचं नाही बाबाला पैसे तुम्ही. करायचं ऑपरेशन त्यांचं करायचंय ती. आम्हाला किती खर्च आहे तुम्हाला नाही माहिती. आमची पोरं इंग्लिश मिडियमनी शिकायला त्यांना लाख रुपये फी आहे वर्षाला.
मग आमच्या पोरांना बी आहे की वा वहिनी फी, कोणाला फी नाही? आता शिक्षणाला फी आहेच की, माझ्या लेकरांना भरतोयच की मी फी.
अहो भरताय भाऊजी, पण आम्ही सिटीत राहतो, तुम्ही गावाकडे राहताय. अहो गावाकडे एवढं खर्च नाही भाऊजी, सिटीत येऊन बघा बरं तुम्ही एकदा.
मग काय आहे ना, बघतील त्यांचे ते ज्यांच्या पद्धतीने त्यांच्या नशिबी काय असेल ना तसं होईल. काय मी तरी करू एकटा? मोठा तो आहे, बारका मी आहे, कोणी केलं पाहिजे, बारक्याने का मोठ्याने?
मग त्या आई बाबांना सारखं बारकाच लोक लागत होता, आता राहतात त्यांच्यातच. कशाला लय पुढचं बोलतोय मग
होय ना?
तुमचा लय पोळ काय धंदा नाहीतरी आई बाबाला,
आम्ही?
हम्म?
आमचं काय करतात ते.
हो का? हुजत काय घाल नका म्हणल्यात ना, त्यांची ती त्यांची ती बघतेत, काय होईल तसं होईल. काय
आणि अजून आई बाबाचा हातपाय चांगले आहेत, करते त्यांचं ते. चला हो, त्यांच्यासोबत वाद घालायला नाही आलो आपण.
चल.
जा जा, आम्हाला बी वाद नाही घालायचं तुमच्याशी.
चल बाय आता गुरांना तर काय खायला नाही, आता सरपंचाच्या रानातनच आणते आता खायला.
काय झालं?
तुम्ही म्हणला तेच खरं झालं. परीक्षा घ्या म्हणला पोरांची. कोण कुणाचं नसतं या, कळलं का? लेक नाही, सुना नाही, कोण नाही.
अगं हे पैसे आपल्याला होत्याल म्हणून ही पैसे ठेव म्हणलं होतं, म्हणून ही पोरांना पैसे द्यायचे नव्हते आणि ही देऊन पश्चाताप घडलाय. हे आपल्याला कोण बघणार नाही ना देखणार नाही काय नाही, आणि त्याच्यामुळे ही पैसे आपण राखून ठेवले होते आपल्याला शेवटला.
तुम्ही म्हणला तेच खरं झालं. आता आपण निघून जाऊ, ह्यांच्यापाशी आपल्याला नाही राहायचं.
राहायचं कुठं, जायचं कुठं, काय
तिथं नाही राहायचं आपलं, कुठं बी निघून जाऊ.
बया, हे सागर आणि योगेश असं व- निघतील म्हणून वाटलं नाही मला. हा, हे कानाव घातलं पाहिजे. हे दोघं बी नवरा बायको निघाल्यात बाया रुसून. हे सरपंचाच्याच कानाव घातलं पाहिजे. आता मी जातेच आता.
ना पाणी घेऊन या, लय जीव दमून गेलाय.
काय हो झालं वरडायला?
काय नाही, पाणी मागितलं होतं, बाकी नाही काय.
अहो तुम्ही म्हणता जीव दमून गेला, बांधाला बसून जीव दमतो का? हा, तेवढं बी होईना का काय तुम्हाला म्हातारपणी? नुसतं राखण बसल्यावर रानात जाऊन बसताय तुम्ही. तुकड्या पुरतं तरी काम करत जा ना तुम्ही. आणि तुम्हाला लाजा बी बरं वाटत नाही आयतं खायला. हा, नरड्याचा घास तरी बरं खाली उतरवतो. तुमचं कसं झालंय माहितीये का? नुसतं खायला कारण धरणीला भार आहे बघा. म्हातारपणी जाऊ का ना कुठंतरी निघून दुसऱ्याच्या डोक्याला ताप सोना बाळांच्या.
चला, आपलं कोण नाही इथं, नातुंड नाहीत, परतुंड नाहीत, लेक नाहीत, सुना नाहीत, कोण नाही. आपण आपले कपडे भरू आणि निघून जाऊ.
चला.
चला.
सरपंच, सागर आणि योगेश लय चांगली समजत होतो आपण, पण आज माझ्या डोळ्यासमोर घडलंय. त्यांच्या आई बाप त्यांच्याविषयी सांगत होती, ते ऐकलंय मी स्वतः.
असं काय घडलं या? काय सांगत होती त्यांच्याबद्दल?
सागर आणि योगेश गोगल गायन पोटात पाय, नुसती सगळ्यांना सांगतात आम्ही लय आई बापाला चांगलं सांभाळतो.
अहो आशा आहे, तुम्हाला म्हणायचंय तरी काय? सागर आणि योगेश सारखी आदर्श मुलं तरी आहेत का? त्या आईबापाला किती चांगलं सांभाळतात.
आपला हेच गैरसमज आहे, दिसत तसं नसतं म्हणून जग फसत. कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर आहे का नाही? हा, आज मी माझ्या कानाने ऐकलंय हे सागर आणि योगेश त्याच्या आईबापाला सांभाळत नाही.
खरं सांगताय का ताई? आता एखाद्या चांगल्या इज्जतदार घरा घराण्याची आपण इज्जत येशीला टांगायचो.
सरपंच खरंच सांगते मी, ती खरंच दोघ जण बी निघून जाणार आहेत अहो. ह्याच्यावर आपल्याला काहीतरी तोडगा काढला पाहिजे नाही का?
अशा ताई तोडगा म्हणजे मार्ग म्हणताय ना तुम्ही?
हा हा
हा एक मार्ग तुम्हाला सांगतो कानात.
चांगला मग मग ह्याच्यावर कशाला उशीर करायचा आहे आपण? हा
चालतंय की मग जा तुम्ही, तुम्ही या बागणं. हा त्यांना चांगली अद्दल घडवू आपण.
चांगला मार्ग काढलाय तुम्ही. जा तुम्ही, मी येतेच मागणं.
हा येऊ का
हा या.
चल बाई, घराकडं काय नाही राहिलं, काय नाही. चला आपलं, चला बा, आपण आपल्या मार्गाने.
हो, एवढं मोठं घरदार सोडून जायचं जीवावर येतंय माझ्या.
आता काय राहिलं नाही, काही नाही. आता आपल्याला जे ते रस्ता दिसल तिकडं आपण निघून जायचं, विषय संपवायचा.
काका मावशी? काय भानगड आहे? गटोळं बांधून कुठं निघाला या?
आता आम्हाला जिकडे रस्ता दिसल तिकडे आम्ही जाणार.
का काय झालं असं?
काय पोरा सांगू, म्हातारे पण आलं की पोरांना डुईजड होत या, त्याच्यामुळं आता रस्ता धरून आम्ही निघालोय.
कुठं जाऊ नका, काय नका, चला तुम्ही माझ्या बरोबर. काय
बर हे
कुठं जाऊ नका, मी बघतो तुम, चला मी सांभाळतो तुम्हाला.
बर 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 हे हा
चला चला.
चला.
पोरांना तुमच्या सांगतो, योगेशला बी सागरला बी, किंवा परत म्हणून आहे त्यांनी की आमचं आईबाप तू न सांगता तुझ्या कशा घरी नेलं, तर आपलं त्यांच्या तोंडावर रुजवत घातल्या चांगलं.
आ- आणि सागरला सांगा. हा. हा. हा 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 हो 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 समक्ष.
हा या या.
वहिनी, तुम्ही आहे ना जी सकाळी आई बाबांसोबत वागला ना दादा, ते मला काय अजिबातच आवडलेलं आहे वहिनीचं बरं का.
अहो भाऊजी, पण तुम्हाला कसं आमचं दरवेळेस चुकीचं वाटतं हो?
आता तुम्ही मोठे आहेत म्हणल्यावर तुम्हाला समजलं पाहिजे ना.
बरं आता ती झाल्या गोष्टी जाऊ द्या. आता ती फिरायला जायची, ती काय करायचं, संध्याकाळ होत आली पार.
सागर, योगेश, हाय कर घरात तुम्ही?
हाय आहे
हाय की, या की सरपंच, बस.
बसा.
या इथं.
सरपंच बसा की.
सरपंचांना खुर्ची घेऊन.
नको नको खुर्ची.
सरपंच, आई बाबांना कुठे गेलते आमचे?
होय सागर, योगेश, मला असं कळतंय की तुम्हाला आईबाप नकोसच आहे.
मी मी काय म्हणतोय नीट ऐका.
बोला की.
तुम्हाला नको नको वाटत असली ना बाप, तर मी एक पाच लाख रुपयाला विकत घेतो तुमच्याकडून, देताय का?
काय सरपंच विकत? तुम्ही काय आमची चेष्टा बिष्टा लावली का काय?
चेष्टा कशाची? तुम्ही टूर काढली ना वाटतं कुठे फिरायला निघाला या, पैसे तुम्हाला नाही का लागणार? देतो की पाच लाख रुपये, मजा करा. आई बाप मी सांभाळतो तुमचं, आणि पुन्हा तुमच्याकडे लावणारच नाही. चालेल ना?
पण सरपंच.
हो नाही पण नाही, एकच सांगतो, यांना आता घेऊन जाणार आणि पैसे अर्जुन दादापाशी पाच लाख रुपये पाठवून देतो तुमचं काय, पण पुन्हा या दोघांचं भेटायचं किंवा काही कुठलं नाव घ्यायचं नाही, एकच सांगतो तुम्हाला. चालेल ना?
हो हो, लवकर पैसे पाठवून द्या, आम्हाला फिरायला जायचंय.
जा जा तुम्ही फिरायच जा, देतो लगेच अर्जुन दादापाशी, ह्यांना घेऊन जातो पण चला.
जया, इथं लॉटरीच लागली बघ. चल आपण मस्त गाजराचा हलवा करून आपणच खाऊ, आपलंच तोंड गोड करू. चल.
दादा, आज जे आपण आई बाप ऐकल्यात ना, हे लय चुकीचं वागलोय असं मला तर वाटतंय बाबा.
कोणाला बरं वाटलंय तेव्हा? हा, ह्या बायकांच्या मोहर बोलावं आठ दिवसाला माहेराला पळत्या, त्या लेकरांकडे बघूनच बाबा गप राहायला लागतंय. काय सांगायचं, त्यांचंच ऐकून घ्यायला लागतंय. परपंच आपल्यालाच पुढं करायचं, त्यांना काय घेणं देणं नाही.
आपण हे काय बायका लय ला आधीच्या आहेत वय आपल्या तवा ऐकून घेतलंय तो हे.
हम्म? बस बाबा गप.
भाऊजी काय चालली खुसर खुसर तुमची?
काय नाही वहिनी, म्हणलं आता चहा प्यावा आहे का नाही.
म्हणलं बायका लाडाने गेल्या तर चहा आणायला, चहा प्यावं गडीभर आणि मग फिरायचं नियोजन चाललंय, आता जायचं.
जया वहिनी, मी काय म्हणतोय, आपण चुकीचंच वागलोय का नाही?
काय चुकीचं वागलोय भाऊजी तेव्हा आपण? जाता जाता पण चांगला फायदा करून गेला तुला टापला ती.
नाहीतर काय, त्यांचा खर्च आपल्याला उचलावा लागला.
मग काय तर बाद झालं त्यांच्यावर चर्चा करायची, आता विषय टाका बदलून.
होय ग जया, पण कशाची चर्चा चालली तुमची एवढी महत्वाची? होय ग?
अहो नाही काय अशात आहे, तुम्ही काय कामासाठी आलाय ते बोला की.
आले तुमच्या आई बापाला विकत घ्यायला.
काय म्हणाली?
मग काय
प्रियाताई, आपली तर चांदीच झाली, जिथे येतोय ना आपल्या सासू सासऱ्यांनाच विकत मागते.
हा?
आशात आहे एवढं काय विशेष आहे आमच्या सासू सासऱ्यात? जे ते येतंय अख्खं गाव आमच्या सासू सासऱ्याला विकतच मागतोय.
सांगते मी, पण तुमची सास सासऱ्याची किंमत काय आहे ती सांगा अगोदर.
अहो असं बाय, आता सरपंच घेऊन गेले सासू सासऱ्यांना, तुम्ही थोडा उशीरच केला, पाच लाखाला घेऊन गेले.
काय पाच लाखाला? अहो तुमची सासू सासरे मी सहा लाखाला घेते.
अहो ते चहा किती वेळ झाला आणून ठेवला या. तुम्हाला नसेल प्यायचं तर इकडे आम्ही पितो. साखर एक तर चाळीस रुपये किलो झाली या.
अशा एवढं काय आमच्या आई बापाच्यात एवढं तुम्ही किंमत वाढवता या?
अरे पोरांनो, तुमच्या आई बापाला विकून लय चुकी केली तुम्ही. काय माहितीये का, पन्नास एकर जमीन आहे, पन्नास एकर त्यांच्या नावावर.
काय पन्नास एकर?
हा, कॅनलच्या तिथं.
राहू दे ह्यांना हाणायचं काय खरं आहे. हा तुला म्हणलेलं का नाही मी काहीतरी आपण चुक, पण मला एक कळा ना, ही तर म्हणते पन्नास एकर त्यांच्या नाव त्यांच्या नावावर आहे ना.
हम्म, मग काय काय तुम्हाला माहितीच नाही वाटत.
ह्याच्यामुळे तर वाटोळ झालं सगळं.
काय हो, माझ्यामुळे वाटोळं झालं सगळं. तुमच्या आईला आगाव, तुमच्या आईने सांगितलं नाही तुम्हाला.
ह्याच्यामुळे तर वाटोळ झालं परपंचाचं सगळं.
काय झालं माझ्यामुळे वाटोळं?
मग
यांच्या यांचं काय खरं नाही.
तुमच्या आईच किती आगाव आहे तुम्हाला माहितीये का? तुम्ही पोर असून तुम्हाला सांगितलं नाही त्यांनी.
मग त्यांनी नाही सांगितलं ती बरं झालं, आपलं गुण तरी कळलं त्यांना.
ए दादा ते जाऊ दे, पण मी काय म्हणतोय आपल्या आई बापाला आणाय पाहिजे आपण, माहिती आहे का?
चला चला आई बापाला आणून घेऊन येऊ घरी.
अहो ताई, आपणच आगाव आहे तर सासू सासऱ्यांना घेऊन येऊ, आपल्या आई वडिलासारखे आहेत अहो. हा चला जाऊ आपण.
चला.
हम्म, अयो दुखतंय दुखतंय या.
दुखतंय का बाबा? काका डोकं दाबतो व्हायचं, इकडे घ्या.
अगं बाई गे, लय नका तो, लय दुखतंय या. अगं गय बया आई या.
अरे काय भानगड आहे?
नाही नाही आम्ही बी दाबू लागतो.
तुमचं काय दुखतंय का?
बाबा, अहो बाबा नीट बसा की उठून.
नाही नको सांगू. अगं बया गे, लय दुखतंय या, काय करू?
लय दुखतंय का?
काय भानगड काय आहे तुमची?
सरपंच
आम्ही आमच्या आई वडिलांना घरी न्यायला आलोया.
ती वेळ निघून गेली कधीच.
नाही नाही आम्हाला नाही द्यायचं काय, आम्हाला आमचे आई बापा पाहिजे.
तुमचं पैसे अर्जुन दादापाशी मगाशीच पाठवलेत मी, घरी घरी जाऊन जा.
अर्जुन दादा बी नको आम्हाला, काय नको, तुम्ही आमचे आई बाबा आम्हाला द्या फक्त.
आप्पा तुमचं सगळं पैसे देतो पण आमचं सासू सासरा आम्हाला घरी न्यायचंय.
अजिबात नाही मिळणार, काय कारणच नाही. मी आणलंय तुम्हाला, बोली करून आणलंय का नाही?
मस्त बोली केली, आमचं चुकलं बाबा.
अहो पण आप्पा आम्हाला आता पश्चाताप झाला, आम्हाला आमच्या आई बाबा घरी न्यायचेत.
पण
अहो
पश्चाताप झालाय.
अहो आप्पा तुम्ही एवढं चॅप्टर असताना मला वाटलं नव्हतं. अहो मग काय तर, अहो तुम्ही किती गुंडावलं आम्हाला.
मी चॅप्टर काय कशावर चॅप्टर?
अहो ह्या दोघांच्या नावावर पन्नास एकर जमीन आहे म्हणून तुम्ही पाच लाख रुपये देऊन ह्यांना घेऊन आलाय आमच्याकडनं. अहो तुम्हाला तर चांगलं समजत होतो आम्ही.
व्यवहार पूर्ण केलेला आहे मी. मी ह्यांना काय तुमच्याकडे सोडणार नाही आता.
अहो एवढं तुम्ही गाठल्या गाठीच असताना वाटलं सुद्धा नव्हतं आप्पा. नाही आम्ही ह्यांना घेऊन जाणार आहे.
तुम्हाला नको झालेत म्हणल्या मी घेऊन आलो, तुम्हाला बोली करून आलो का नाही घेऊन?
कोण म्हणलं तुम्हाला नको झालं आम्हाला?
बोली बोलीचा झाला जाळ तिकडं. तुम्ही काय करा, आमच्या आई बाबा आमच्या ताब्यात द्या ना, आम्हाला जाऊ द्या घरी.
आमचे सासू सासरे द्या, आम्ही जातो आम्ही घेऊन आमचे आमचे.
अरे पैसा दिसले की तुम्हाला आशा सुटली होय रे. हा, या बिचाऱ्यांच्या नावावर एक रुपया नाही आणि एक गुंठा बी जमीन नाही. पण तुम्हाला सांगतो, ज्याला आईबाप नाहीत त्याला त्याची किंमत काय विचारा. आणि तुम्हाला सोन्यावाने आईबाप आहेत, धनधाकट आहेत, अजून हलत्यात फिलत्यात, काम धंदा करत्यात, तरी तुम्हाला सांभाळायचं व्हायना ना. तुम्हाला नसती ना मग त्याची किंमत कळली असती. आलं का लक्षात? अरे तुमच्यासाठी ह्या बिचाऱ्यांनी दोघांनी काय काय नाही केलं. हाडाची काड केली तुमच्या शिक्षणासाठी, पैसा पाणी नव्हता, लोकांची मोलमजुरी करून स्वतःच्या पायाला चप्पल कधी उन्हात तानाचं सुद्धा फिरली, कपडा अंगावर नाही त्यांच्या, पण तुम्हाला कधी कमी पडून दिलं नाही. नवी कपडे तर नवी शाळेला कपडे, त्याला तर बारका होता म्हणून चप्पल शॅक, अरे काय एवढं त्यांनी करून तुम्हाला शिकवलं, त्यांची परिस्थिती नसताना तुम्ही आता ह्यांना वाऱ्यावर सोडून दिलं वर. हा, कळाय पाहिजे तुम्हाला.
सरपंच खरंच आहे तुमचं, चुकलं आमचं,
हो का? आज त्यांच्या वेळ आली या, तुम्हाला धडा शिकवायसाठी आम्ही आशा ताईने हा प्लॅन केला.
चुकलं तर आप्पा आमचं खरंच, आम्ही लय वाईट पद्धतीने वागलो यांच्या संग.
अरे तुम्हा दोघांना बी सांगतो, आई बाप म्हणजे फार मोठी देणगी या, ज्याला नसत्यात ना त्याची अवस्था काय असती ते तुम्हाला माहित नाही रे. तुम्हाला हे ऐकतं तुमच्यासाठी, तुमचं नशीब म्हणून हे जीवन तुमच्यासाठी राहिलं. आणि तुम्हाला त्यांची किंमत कळायला का? हा, आणि त्यांचा निलाव काढले म्हणला का पाच लाख आणि सहा लाखाला काढलं या. हा,
आप्पा आमचं जरा चुकलं बरं का आप्पा, आम्हाला माफ करा. आता इथून पुढे आम्ही आमच्या आई बापाला कधीच वेगळं करणार नाही, आमच्या पशीच ठेवणार.
अरे आई वडील म्हणजे स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, ही म्हण म्हणतात ना ती खरीच आहे.
इथून पुढे कधीच बायकांचं कधी ऐकणार नाही.
आणि आज तुमचं झालं खरं, तुम्ही त्यांच्याशी तसं वागलाय ना, तुमची पोरं सुद्धा तुमच्याशी तशीच वागतील, कारण तुमचंच वळण त्यांना लागणार आहे ना. मोठ्याचं वळण बारक्याला लागतं, तसंच होणार ती, तुमची बी गत हीच होणार. तर त्यांना इथनं पुढं चांगलं सांभाळा काय. आणि तुम्हा दोघींना बी सांगतो, तुमचंच आहे बाप जास्त आणि तुमच्या भावांनी असं केलं असतं तर तुम्ही काय केलं असतं?
खरं आप्पा तुमचं चुकलंच हवं आमचं, आम्ही असं नव्हतं वागायला पाहिजे ह्या दोघांसोबत.
मग ही बी तुमचंच आई बाप आहे दोघीचं बी, असं समजून त्यांना सांभाळा.
हो हो
म्हणजे सगळ्या घरातलं इथनं पुढचं जसं लोकांच्या घरातलं प्रपंच उद्ध्वस्त करायचं नाहीत ना, तसं आपल्या बी घरातलं उद्ध्वस्त होऊ नये. तुम्ही ह्यांना चांगलं सांभाळा, तुमचं भाव भावजया तुमच्या आईबापांना चांगलं सांभाळत्याल काय.
हो आप्पा, आता इथून पुढे आम्ही ह्या दोघांना ना विसरणार नाही बघ अजिबात कुठल्याच गोष्टीला.
आई वडिलांना असं सांभाळत नाहीत ना लोक, त्यामुळेच वृद्धाश्रम तयार झाल्यात. तर आपल्या सासू सासऱ्याची आपण जे गत करू ना तीच आई वडिलांची होणार आहे, त्यामुळं ह्यांच्याशी नीट वागा.
आणि चांगलं सांभाळा त्यांना.
होय आप्पा, कळलं आमचं स्वतः आम्हाला मान्य आहे. आणि आता इथनं पुढं तुम्ही बी त्यांच्यावर लक्ष द्या. चला.
चला बाबा.
चला.
चला.
हा.